स्टेट बँक ऑफ इंडिया व पंजाब नॅशनल बँक या सार्वजनिक क्षेत्रातील दोन महत्त्वाच्या अग्रणी बँका मानल्या जातात. तर स्टेट बँक ही भारतातील सर्वात मोठी बँक म्हणून ओळखली जाते. विविध प्रयोजनासाठी याच बँकेत खाते काढण्याचा आग्रह धरला जातो. मात्र या बँकेचा उद्धट कारभाराला राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील जनता कंटाळलेली आहे. लाभाच्या योजना तर इतर कारणांसाठी एसबीआयचं तर देशभरात प्रचंड मोठं जाळं आणि विस्तार आहे. कोट्यवधी खातेदार आहेत. पंजाब नॅशनल बँकेचाही मोठा खातेदार वर्ग आहे. त्यामुळं या दोन बँकेमध्ये खातेदारांनी मोठ्या विश्वासानं आपली ठेवी ठेवली आहे. मात्र आता कर्नाटक सरकारच्या एका निर्णयाची मोठी चर्चा पाहायला मिळते. या दोन बँकेमधील सर्व खाती, बँकांशी असणारे सर्व व्यवहार बंद करून तेथील ठेवी तातडीनं काढून घेण्याचे आदेश कर्नाटक सरकारनं राज्याच्या सर्व विभागांना आणि मंडळांना दिलेले आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या एक दिवस आधी म्हणजेच चौदा ऑगस्ट रोजी कर्नाटक सरकारनं या संदर्भात आदेश जारी केले. या आदेशात राज्य सरकारशी संबंधित सर्व यंत्रणांना SBI आणि PNB मधून खाती बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच या बँकेमध्ये असणाऱ्या ठेवी काढून घेऊन या दोन्ही बँकांशी असणारे व्यवहार तातडीनं बंद करण्याचे आदेश कर्नाटक सरकारनं जारी केले. एसबीआयनं या संदर्भातलं वृत्त दिलं आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या परवानगीनं हे आदेश काढण्यात आले असून राज्याच्या मुख्य सचिवांच्या सहीनिशी हे शासन आदेश सर्व विभागांमध्ये महामंडळामध्ये पोहोचले आहेत. राज्य सरकारशी संबंधित कोणताही विभाग, सार्वजनिक संस्था, सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, विद्यापीठ किंवा इतर कोणतीही संघटना या बँकेशी कोणतेही व्यवहार करणार नाही, असंही या शासन आदेशामध्ये नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान कर्नाटक सरकारनं सर्व विभाग आणि महामंडळांना SBI मधील सर्व ठेवी काढून घेण्यास आणि व्यवहार पूर्णपणे बंद करण्यासाठी वीस सप्टेंबरपर्यंतची मुदत दिली आहे. दरम्यान कर्नाटक राज्य सरकारनं दिलेले हे आदेश कर्नाटकमधील सरकारी विभाग, कार्यालय, महामंडळ आणि संलग्न संस्थांना दिलेले आहेत. तसेच राज्य सरकारनं या बँकेमध्ये ठेवलेल्या निधीच्या गैरवापरासंदर्भात आरोप झाल्यानं हे आदेश दिले आहे. त्याप्रमाणे फक्त कर्नाटक राज्यापुरतेच हे आदेश लागू असतील. त्यामुळं त्यांचा परिणाम या बँकेच्या कर्नाटक राज्यातील आणि देशातील इतर राज्यामधील सामान्य खातेदारांवर.